हाय, तर आम्ही आले आहेत पालघरला खाऊगल्ली, जे पालघरच्या सर्वांनाच माहिती असेल, रसराज रेस्टॉरंट इथे, ते प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. तर इथे आम्ही आता दुपारी आलो आणि आम्ही डोसा ऑर्डर केला होता, पण द्वीप इकडे झोपला आहे, त्यामुळे त्याला तर नाही खाता आला. द्वीपचं खूप फेवरेट आहे डोसा. मी माहेरी चालली थोड्या वेळसाठी, मग खाऊ घेण्यासाठी इथे आलेत पालघरला, मॉन्जिनियस आहे तिकडे.
इथे तुला खायला खूप वेळ लागतो.
मॉन्जिनियसमधला आम्ही चिकन बर्गर आणि पॅटीस घेतलं आहे आणि अजून काहीतरी घ्यावं म्हणून बघू आता दुसरीकडे जातो आहे. तर हे पालघरला अगदी 4 रस्त्यापासून 3-4 मिनटं लागत असतील. इकडे हटके वडा म्हणून त्यांची ब्रांच ओपन झालेली आहे.
खा ना.
वडा वडा येतो, पावडे टाकतो, खातो.
मी डोसा खाल्ला, तू झोपला होता. हा, तू झोपलेला. पडशील.
आता आम्ही निघालो आणि हे आहे वाघोबा खिंड पालघरमधले.
मौसम के देखो इशारे, कितने हसी है नजारे.
घाट संपलेला आहे आणि थोड्या वेळाने आता आम्ही पोचू. द्वीपने सांगितलेलं की आपण सरप्राईज द्यायचं आहे, सांगू नको की मी येणार आहे असं, पण त्यालाच सरप्राईज मिळालं. त्याला दादासोबत भेट झाली त्याची, कारण तो आधीच राहायला आला होता.
मला सांगतो, मी सांगितलं ना आता. बाबू
त्या वाडीत आलेली आहे मी. जांबू तोडले आहेत, पण तरी सुद्धा आहेत अजून भरपूर झाडावर. मागच्या video मध्ये सुद्धा दाखवलेलं आहे बघा. असे काय video माझे
जवळ पण आहे ना, इकडे ना जवळ. हे बघा एवढे जांभूळ आले, बापरे.
दिसतात ना?
हो. खूप म्हणजे अगदी हाताने सहज तोडू शकतात आपण. पूर्ण झाडाला भरून आलेत वरती. एक तोडते ना.
नुसतंच पिकतो.
लाल वाले जांभूळ आहे ते, लाल वाले.
नाही, ते असे असतात मग असे असतात, मग अशी होतात पिकल्यावरती ब्लॅक कलरचे.
I don't like.
आणि ही सर्व आंब्याची आहे. तर आता आम्ही भाडोलीला चाललोय, म्हणजे जांबाच्या झाडाची रोप मिळतात तिकडे कलम करून आणायला चाललोय आम्ही. आणि बीचला इकडे गरमी होत आहे. हाय, आता आम्ही पोहोचू भाडोलीला.
हाय.
रोपं घेऊन झालेली आहेत, ते घरी ठेवू आणि आता पुन्हा जाऊ पाचतळला माझ्या मावशीकडे.
अरे तू त्याला तो वाला देऊन टाक रे बाबा. अरे तो नाही, तो नाही, त्याच्यात तर माझी क्रिकेटची बॅट आहे. चलो.
शरण शरण इकडे बघ.
ए, हा काय कोणता घोडा आहे या? कुठला घोडा आहे? घोडे की शिवारी का?
बॉल शोधतो तो बॉल.
हे घे, तुला भेटेल टाकायला. आठवते बघ, क्लिअर आलाय.
कुत्रा पण भेटला शेवटला.
एडिट करू आम्ही.
मी खाल्लं.
काय?
कोथिंबीर.
हो.
भाऊ.
हा.
आता स्कूल कधी चालू चालू आहे तुझी?
मी तुला सांगतो.
काय बोलतो?
चालू झाली आजपासूनच.
झाली?
फक्त महिनाभर सुट्टी काढली त्याने.
काय केलं सुट्टीत?
25 + 25 किती असतात?
आजचा पूर्ण दिवस आमचा फिरण्यातच आला आहे. म्हणजे आम्ही सॅटर्डे संडे गावी येतो, पण वेळ मिळाला तर मग काही कामं असतात ते करून घेतो, कोणाला भेटायचं राहून जातं तर भेटून घेतो. आणि आता आम्ही आलेत नांदगाव बीचला.
आवडलं का? मग इकडेच राहील तू.
रात्री आम्ही उशिरा आलो, vlog एंड केलाच नाही. आज सेकंड डे आहे, आज आम्ही निघणार आहे कल्याणला जाण्यासाठी. आता थोडा वेळ माझ्या ताईची दोन्ही मुलं येणार आहेत. तर हे आणलं आहे खमण ढोकला जनतामधून आणि हे जिलेबी आहे, मस्त गरमागरम जिलेबी आहे. ढोकलासुद्धा खाऊन झालं ठेवलं आहे. इकडे राईस बनते, भाजी आज मुगाचीच बनवले. नॉनव्हेज नाही, मग खूप सारं सामान लागतं गावी ते. आणि हे बघा कोण आलेले आहे, चॉकलेट्स. ते ठेवून दे बाबू, तो मागणार, ठेवून दे पिशवीमध्ये.
खाऊ बस.
हां नाही, बस झालं,
अरे थोडीशी घे ना चॉकलेट असे.
बॅगमध्ये ठेव, कुठेतरी लपव.
माझ्या बॅगमध्ये ठेवते.
फिरवू तुला
अरे देवा, ये गडबड है बाबा.
काय केलंय? बापरे. कुक शर्वीन, कुक, हाय हाय.
राजा
मी येऊ तुमच्या घरात? येऊ?
जागाच नाही.
हॅलो शर्वीन कुठे गेला?
हॅलो
हाय शर्वीन कुठे गेला? शर्वीन कुठे गेला?
मुजी मुजी तुझी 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 मुजी
ते हे ओपन ठेवा ना, वारा येईल तुम्हाला. शर्वीन.
नकोय.
आणि इकडे जेवण बनत आहे. बंद कर शर्वीन, बंद कर, बंद कर,
कप कप टप टप.
बंद झालं. ते हे बघ चालू आहे. जा बाप्पा जवळ ठेव, हे घे, बाप्पा जवळ ठेव. बाप्पा कर, बाप्पा. शर्वीन बाप्पा कर. ते नाही घ्यायचं, हा आहे ते.
नी नी
ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं.
नी नी
बाप्पा कर.
अगं
बाय कर, बाय कर दीदी आणि दादाला बाय कर. सांग बाय,
हाय मम्मा, तो हाय बोलला.
बाय कर.
बंद कर.
नाही.
दीदी, मी नशी बॉलिंग करायला चाललो.
शर्विन कुठे गेला? शर्विन कुठे? आ, सापडला शर्विन. शर्विन कुठे गेला? शर्विन कुठे गेला? हा, एवढा दूर काय? हा बस. शर्विन कुठे गेला? शर्विन कुठे गेला? सापडला. आणि हा केक पाठवलाय स्पेशली द्वीपसाठी, खूप यम्मी आहे, टेस्ट केला. माऊने बघ केक दिला तुझ्यासाठी,
कुठे?
डब्यामध्ये आहे बघ.
या.
त्रुटी फुटी टाकलंय तुझी फेवरेट
मस्त.
डिश देते.
आम्ही निघालो आता कल्याणला जाण्यासाठी. तर हा vlog मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या video मध्ये. Bye, take care.